मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी राणी आहे ती राणी रूममध्ये येते आणि म्हणते की इंद्र सर, आज मला तर खूप आनंद झाला आहे, कारण की मालती आई आणि आबा एकत्र आले आहे. तर इंद्र म्हणतो की हे बघ राणी, मी तुला हे सांगू का, हे सगळं तुझ्यामुळं शक्य झालं आहे. तर राणी म्हणते की हो ना इंद्र सर, मला नाही वाटत माझ्यामुळे शक्य झालं आहे असं राणी म्हणते. तर इंद्र म्हणतो की नाही राणी, मी एकटा हे शक्य करू शकलो नसतो माहिती का, असं तो राणीला बोलतो. आणि आता असं म्हणल्यावरती राणी म्हणते की हो इंद्र सर, ओ काही पण नका म्हणा, मी उगाच माझ्यावर कशाला हे करताय, माझ्यामुळं नाही झालं हे सगळं. तर आता इकडं माबा आणि मालती खूप खुश असतात, आनंदी असतात. तर आता इकडं जे राणी आणि इंद्र आहे ते दोघं तिथे झोपतात. आणि लगेच आता राणी इंद्राला विचारते, काय हो इंद्र सर, मला एक सांगा बरं, तुम्ही एवढं सगळं माझ्यासाठी करताय आणि फॅक्टरी निवडायऐवजी तुम्ही मला निवडलं म्हणजे तुमच्या मनामध्ये माझी काहीतरी जागा आहे, सांगा कोण लागते मी तुमची, काय नात्याने तुम्ही मला निवडलं होतं इंद्र सर, तुम्ही मला काय समजता आणि काय नात्याने तुम्ही माझ्याशी मला निवडून घेतलं होतं. तर आता इंद्र म्हणतो की राणी अगं काय बोलते तू असं. तर राणी म्हणते की नाही इंद्र सर, तुम्ही आजपर्यंत माझ्या ह्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं नाही आहे, त्यामुळं तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर आज काही झालं तरी द्यायचं असं म्हणते. तर आता इंद्र म्हणतो की हे बघ राणी, मी तुझ्यासोबत मैत्री केली आहे, तू माझी एक चांगली मैत्रीण आहे, त्यामुळं मी तुला निवडलं होतं असं राणी इंद्राला बोलते. तर इंद्र राणीला बोलतो आणि म्हणतो की राणी खरंच तू खूप चांगली मुलगी आहे ना, त्यामुळं मी तुला निवडलं होतं, तुझ्यामुळे एवढं सगळं शक्य झालं आणि तुला निवडायचं नाही असं कधी होईल का, अगं तू माझा जीव वाचवला आहे राणी, असं तो म्हणत असतो. तर आता लगेच राणी म्हणते की हो ना इंद्र सर, असं त्या दोघांचं बोलणं होतं. तर आता लगेच जी राणी आहे ती राणी झोपते आणि इंद्र पण झोपतो. तर आता सकाळी सकाळी इंद्र राणीपाशी येऊन बसतो आणि म्हणतो की झोपलं किती गोड दिसते ना, किती शांत दिसते ही, खरंच खूप गोड दिसते, मला अशी झोपलेली राणी खूप आवडते बघायला, असं तो म्हणत असतो. तेवढ्यात राणीचा अलाराम वाजतो आणि राणी जी असते ती उठून डचकून उठते. तर आता लगेच इंद्र खूप हसायला लागतो आणि म्हणतो की वा वा डचकली राणी, राणी डचकली. तर आता लगेच राणी म्हणते की काय इंद्र सर, काय झालं तुम्हाला हसायला, का तुम्ही असं म्हणताय, ओ का बरं हसत होता तुम्ही आणि कशाला हसला होता तुम्ही. तर आता लगेच इंद्र म्हणतो की कुठं काय झालं. तर आता लगेच म्हणतो की किती घाबरला बघा ना तुम्ही. तर आता लगेच ती म्हणते की हो मग अलाराम वाजला ना, मग उठावं लागेल त्यामुळे. तर इंद्र म्हणतो की लवकर उठा, लवकर उठा, चला आपल्या जॉगिंगला जायचं आहे, मी तुमच्यासाठी खूप मोठा सरप्राईज आणला आहे. राणी म्हणते की काय सरप्राईज आणलं इंद्र सर. तर इंद्र म्हणतो की तुम्ही अगोदर उठा तसंही, मग तुम्हाला सांगाल मी काय सरप्राईज आहे. राणी म्हणते ठीक आहे मग इंद्र सर. आणि राणी उठून बसते. तर आता इंद्र म्हणतो, इंद्राला विचारते काय आहे. इंद्र एक पिशवी घेऊन येतो, राणीच्या हातामध्ये ते गिफ्टची पिशवी देतो आणि ती खोलून बघते, त्याच्यात वेगळे कपडे असते. ती म्हणते की धरा इंद्र सर हे. इंद्राच्या अंगावर फेकते आणि म्हणते की मी नाही घालणार इंद्र सर हे, तुम्ही काही करा तिकडे, मला नाही माहिती, मी नाही घालणार हे कपडे, असं म्हणत असते. तर बघूया आता पुढील भागात नेमकं काय घडणार आहे हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.